प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा जुलैच्या भागामध्ये आता इकडे सावनी कॉफी घेऊन बाहेर पडत असते, तोपर्यंत रागारागामध्ये सागर तिला येऊन जाब विचारायला लागतो. सावनी घाबरते आणि किती जोरात आलास रे, मी किती घाबरले, काय झालंय, तुला कॉफी हवी का? यावरती चिडलेला सागर सावनीच्या हातामधली कॉफी घेतो, बाजूच्या डेस्कवरती ठेवतो, सावनीचा हात धरतो आणि थडाथड तिला त्या कॉरिडॉरमधून बाहेर खाली आणतो, जेणेकरून तिकडे सगळ्यांच्या समोर तमाशा नको. सावनी म्हणते, काय झालं सागर, तू इतका फ्रस्ट्रेट का आहेस? म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये मूव ऑन होते आहे, माझ्या आयुष्यामध्ये पुढे जाते आहे, या गोष्टीचा तुला त्रास होतोय का? अरे असं काय करतोस, आता मी माझ्या आयुष्यामध्ये खूप पुढे आली आहे, पुन्हा मागे फिरायला चान्स नाहीये. यावरती सागर म्हणतो, तू तुझ्या आयुष्यामध्ये मूव ऑन हो, नाहीतर अजून काय कर, त्या सगळ्याशी मला काही संबंध नाहीये, पण तू अजूनही मुक्ताची पाठ का सोडत नाहीयेस? मुक्ताला त्रास देणं थांबव. यावरती सावनी म्हणते, आता मी काय केलंय? यावरती हर्ष म्हणतो, काय केलंस? अगं तू मुद्दामच हा सगळा प्लॅन केलास ना, म्हणजे मुक्ताला तू तुझ्या पार्टीला बोलवणं, त्यानंतर तिला वेगळाच ॲड्रेस पाठवणं, हा सगळा तुझ्या प्लॅनचा भाग होता, मला समजलेला आहे. यावरती सावनी म्हणते, काय बडबडतोयस, मुक्ताला मी माझ्याच पार्टीचा ॲड्रेस दिला होता आणि मी माझ्याच पार्टीला येण्यासाठी तिला सांगत होते, मी तिला का चुकीचा ॲड्रेस देईन? मी किती वेळ तिची वाट पाहिली आणि तिची बहीण मिहिका हिला सुद्धा मी विचारलं की काय झालंय, मुक्ता का नाही आली, तर ती सुद्धा फोन लावत होती पण मुक्ताचा फोन काही लागतच नव्हता. मी पण तिची वाट पाहत होते, मी तिला चुकीचा व्हेन्यू का पाठवेन? यावरती सागर म्हणतो, तूच मुद्दाम हे सगळं केलंस आणि त्या सगळ्यामुळे त्यांच्यासोबत काय झालं तुला माहीत पण नाहीये. यावरती सावनी म्हणते, काय झालं असेल, चुकीच्या ॲड्रेसवरती गेली असेल, तिकडून परत आली असेल, पण नाही, मुक्ताचं कसं आहे ना, तिला चार लोकांच्या समोर रडगाणं गायची सवय आहे, त्यामुळे चार लोक तिला मग काय झालं काय झालं असं विचारत बसणार आणि ती सिंपती तिला हवी असते. आता हे सगळं लपून छपून आदित्य ऐकत असतो. त्यावेळेला सागर म्हणतो, खबरदार, तुला कळतंय का तिकडे काय झालं होतं तिच्यासोबत, ते तिच्या अब्रूवरती आता आले होतं आणि त्यामुळे मी तिला वाचवायला गेलो म्हणून हे सगळं थांबलं, असं म्हणत चिडलेला सागर सावनीवरती हात उगारतो आणि मग तुझ्या मोबाईलमधून तिला मेसेज कोण पाठवणार असं म्हणत चिडलेला सागर सावनीवरती हात उगारतो. हे सगळं आदित्य पाहतो आणि आता आदित्य खूपच घाबरलेला असतो. त्यावरती आता इकडे सावनी म्हणते, अरे असं काय करतोयस, माझा मोबाईल फक्त मी ऑपरेट करते, मी ऑपरेट केलेला मोबाईल मी कुणाला देणार आहे? यावरती सागर म्हणतो, तू हर्षला वगैरे पासवर्ड सांगला सांगितला असशील. सावनी म्हणते, मला वेड लागले का की हर्षला मी पासवर्ड सांगेन म्हणून? यावरती मग मात्र सावनी म्हणते, नाही नाही, माझ्या मोबाईलचा पासवर्ड हर्षला का देईन मी, हा फार फार तर तो आदित्यला.
असं म्हणत आता मात्र आदित्यचं नाव समोर येतं आणि मग सावनीच्या लक्षात येतं, म्हणजे म्हणजे हे आदित्यने केलंय. अरे बापरे, जर हे सागरला कळलं की हे आदित्यने केलंय तर सागर आदित्यवरती खूप चिडेल. नाही नाही, मला आदित्यला काहीही करून वाचवायलाच पाहिजे. आता हे सगळं आदित्य ऐकतो आणि पप्पांना माझं नाव समजलंय हे त्याला कळल्यावरती तो थोडासा घाबरा घुबरा होतो आणि घाबरा घुबरा झाल्यावरती तो तिकडून पळून जातो. पळून गेल्यावरती तो विचार करतो, हे सगळं मला हर्ष अंकलने सांगितलंय, त्यांनाच फोन करून मला आता हे सत्य सांगायला पाहिजे. आणि तो हर्षला धावत पळत जाऊन आता कॉल करतो. हर्षला कॉल करत तो म्हणतो, हर्ष अंकल इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. हर्ष म्हणतो, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम, काय झालंय? यावरती घडलेला सगळा प्रकार आदित्य सांगतो आणि इकडे ना पप्पांना समजलंय, पप्पांना समजलंय की मीच हे सगळं केलंय, मीच मम्माच्या मोबाईलवरून मुक्ताला मुक्ताला तो ॲड्रेस पाठवलाय, हे पप्पांना समजले आणि त्यामुळे पप्पा माझ्यावरती खूप चिडलेले आहेत. आता ते मला बोलवतायत, खाली जाऊन मी त्यांना काय सांगू, तुम्हीच सांगा ना. आता हर्ष चांगलाच गडबडतो आणि आता माझं नाव समोर येणार म्हणून गडबडलेला हर्ष म्हणतो, हे बघ, जर आत्ता तू माझं नाव सांगितलंस ना तर मात्र काय होईल माहितीये का, तो तुला माझ्यापासून लांब करेल. मग आपल्याला तुझ्या मम्माला सेव्ह करण्यासाठी अजिबात कोणतंही प्लॅनिंग करता येणार नाही. ही गोष्ट तुला कळते ना? त्यामुळे माझं नाव आत्ता सध्या तरी समोर येणं हे चुकीचं ठरेल. त्यामुळे तू सध्या तरी माझं नाव घेऊ नकोस. तुला जे मनाला वाटेल ना ते तू उत्तर दे, फक्त माझं नाव घेऊ नकोस इतकंच कर. असं म्हणत आता इकडे हर्ष मुद्दामच आता आपली बाजू सेफ करण्यासाठी आदित्यला वेठीला धरतो. बिचारा आदित्य या सगळ्यामध्ये आता चांगलाच भरडला जाणार असतो. तोपर्यंत मग मात्र सागर आता आधी आधी इकडे ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. तू मम्माच्या मोबाईलवरून मुक्ता आंटीला मेसेज केला होतास का? यावरती आता मात्र आदित्य म्हणतो, हो बाप्पा, मी केला होता मेसेज. यावर सागर म्हणतो, बाळा तू मला सांग बरं, हे सगळं करण्यासाठी तुला कुणी सांगितलं होतं? कुणी तुला सांगितलेलं की हा मेसेज करायला? तुझ्या सावनी मम्मानी की हर्षनी? तू कुणा कुणाला घाबरू नकोस, मी आहे ना इथे. तू मला स्पष्टपणे सांग की या दोघांपैकी कुणी तुला सांगितलं होतं. असं म्हटल्यावरती आधी आता विचार करायला लागतो, पप्पांना काय सांगू, हर्ष अंकलने तर सांगितलेलं आहे की माझं नाव समोर येता कामा नये, मग काय करू काय करू. इकडे सावनी पण विचार करत असते, अरे बापरे, हर्षने जर का हे सगळं केलं असेल तर मात्र सागर काही हर्षला सोडणार नाहीये. त्यावरती आदित्य म्हणतो, मला कुणी सांगितलेलं नाहीये, मला कुणी सांगायची काय गरज आहे, मी हे माझ्या मनाने केलं आणि मला वाटलं की या सगळ्यामध्ये हा प्रँक असेल, मी असा सहज प्रँक करायला गेलो, एखाद्या एखाद्या ठिकाणाचा चुकीचा ॲड्रेस दिला तर इतकं मोठं काय होणार आहे, मी प्रँक केला, मला वाटलं ते मी केलं. यावरती सागर म्हणतो, प्रँक? अरे तुला कळतंय का की तू किती मोठी चूक केलीस ते? त्या चुकीच्या ॲड्रेसवरती गेल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, तुला समजतंय का? अरे त्या चुकीच्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांच्या अब्रूवरती आलं होतं सगळं, पण आधी तू हे वागलास हे मला पटलंच नाहीये, असं वागण्याची हिंमत कशी झाली रे तुझी? यावरती आदित्य म्हणतो, कारण मला तिचा खूप राग येतो, तिच्यामुळे आपली फॅमिली डिस्टर्ब झाली. तुम्ही कधी कधी आमचा विचार करत नाही, दरवेळेला विचार करता तो त्या मुक्ताचा, दरवेळेला काही झालं की मुक्ताबद्दल काळजी करता. आणि आत्ता सुद्धा इतकं मोठं मी काय केलंय, तिला चुकीचा ॲड्रेस दिला, चुकीच्या ॲड्रेसवरती जाऊन ती आली असेल ना परत. एवढं काय बाप्पा, तुम्ही कधीतरी आमचा इतका विचार केलात का, माझा इतका विचार केलात का, मम्माचा इतका विचार केलात का? यावरती सावनी म्हणते, हे बघ खबरदार, माझ्या मुलाला इतकं काही बोललास तर. यावरती आदित्य म्हणतो, दरवेळेला दरवेळेला आमच्या बाबतीत हे होतं, म्हणजे आम्हाला तुमची गरज असते, पण दरवेळेला तुम्ही तुमच्या बायकोची साथ देता. मी याच्या आधी तुम्हाला पप्पा म्हणत नव्हतो, पण त्यानंतर मी तुम्हाला पप्पा म्हणायला लागलो, पण तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही मला मुलासारखं ट्रीटच करत नाही आहात, तुमचं आपलं सारखं मुक्ता मुक्ता चालू असतं. यावरती सावनी आता मध्येच मध्येच मुक्तागिरी करायच्या मूडमध्ये येते आणि ती म्हणते, खबरदार हा खबरदार, माझ्या मुलावरती हात उगारायचा प्रयत्न केलास तर माझ्या मुलावरती हात उगारण्याच्या आधी तुला मला मारायला लागेल. यावरती सागर म्हणतो, आंधळं प्रेम करू नकोस, मुलाला फुकट घालवण्यासाठी तू हे सगळं करतेस. यावरती सावनी म्हणते, अच्छा म्हणजे जर मुक्ताने हे सगळं केलं ना तर ते अगदी छान तिला टाळ्या वाजवणार, तिचं कौतुक करणार, पण मी हे केलं तर हा फुकटचा मोठेपणा. माझ्या मुलाला वाचवण्यासाठी मी नक्कीच एवढं करू शकते. मुक्ताने सईसाठी केलं तर तुला तिचा पुळका येतो, ती तिला बोलतोस की वा मुक्ता वा, किती मुक्ताने छान केलं, आणि मी माझ्या मुलासाठी बोलले तर मला असं बोलतोस. यावरती सागर म्हणतो, अगं मुक्ताची बरोबरी करण्याची तुझी लायकीच नाहीये, मुक्ताशी तुझं कंपॅरिझन कधी होऊच शकत नाहीये. कसं आहे ना, मुक्ता आंधळं प्रेम नाही करत मुलांवरती. असं म्हणत सागर आता मुक्ताची बाजू घेऊन सावनीला चांगलाच बडबडत असतो आणि तो म्हणतो, मुक्ता नेहमी सई जर चुकली तर तिला बरोबर करण्याचा प्रयत्न करते, ज्या वेळेला सईची चूक नसते आणि त्यावेळेला तिला कुणी ओरडलं तर मुक्तामध्ये पडते. सईला पण कित्येक वेळा त्या चुकीच्या गोष्टींसाठी ओरडलेल्या आहेत, सईला योग्य सवय लावावी म्हणून सुद्धा त्या प्रयत्न करतात, वेळप्रसंगी सईला पण ओरडतात. तुझ्यासारखं आंधळं प्रेम करून मुलांना बिघडवण्याचं काम करत नाहीयेत त्या. असं म्हणत सागर आता मुक्ताची बाजू घेऊन सावनीला जबरदस्त बडबडत असतो. पण आता इकडे मुक्ताला जाग येते, म्हणजे आता तिच्या स्वप्नामध्ये सुद्धा सारखं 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 तिच्यासोबत घडलेला तो प्रसंग आठवत असतो आणि या सगळ्या ट्रॉमामधून ती अजूनही बाहेरच पडू शकत नसते. सारखं त्या लोकांनी घेरलेलं तिला आणि त्याचबरोबर त्या लोकांनी केलेला तिच्यासोबतचं गैरवर्तणूक हे आठवून मुक्ता धाडकन उठते आणि आता इकडे तिकडे पाहायला लागते.
सागर कुठे गेले? अचानकपणे मध्ये सागर गायब झालेला बघून मुक्ताला जराशी भीतीच वाटते आणि ती आता खाली येऊन आवाज कुठून येतोय या दिशेने खाली यायला लागते. तोपर्यंत सावनी सांगत असते, जे मुक्ता करेल ते बरोबर, मी करेन ते दरवेळेला चुकीचं. सागर म्हणतो, हो, कारण तू न चांगली आई कधी होऊच शकत नाहीस. मुक्तासारखी जर का चांगली आई झाली असतीस ना तर आदित्यने आज हे नक्कीच केलं नसतं. सई अशा चुका कधीच करणार नाही. असं म्हणत आता मात्र आदित्य समोर असताना सागर मुक्ताची बाजू घेतोय हे आदित्यला अजिबात आवडत नाही आणि तो म्हणतो, बास करा पप्पा, कधीतरी आमचा विचार करा, कधीतरी आमच्याबद्दलचा विचार करा, कधीतरी आमच्याबद्दल चांगलं बोला. तुमच्या तोंडून ज्या वेळेला मम्माबद्दल शब्द निघतात नेहमी वाईट असतात. मम्माला दरवेळेला तुम्ही चुकीचं ठरवता आणि ती मुक्ता ती मुक्ता दरवेळेला बरोबर असते. असं मला हे अजिबात आवडत नाहीये. मला ती मुक्ताच आवडत नाही म्हणून मी हे सगळं केलं. या मुक्तामुळे आपली फॅमिली इनकम्प्लीट आहे, या मुक्तामुळे आपली फॅमिली डिस्टर्ब आहे. माझ्या मम्माशी तुम्ही चुकीचं वागताय, आमच्याशी तुम्ही चुकीचं वागताय आणि ही मुक्ता जर का आमच्या आयुष्यात आली नसती तर आपली एक चांगली फॅमिली असती. म्हणून म्हणून मी मुक्ताचा राग करतोय आणि म्हणून मी मुद्दाम तिला ॲड्रेस पाठवला आणि मला याच्याबद्दल काहीही गैर वाटत नाहीये. असं म्हणत आदित्य रागारागा मुक्ताबद्दल अद्वा तद्वा बोलत असताना सागरच्या रागाचा पारा चढतो, त्याचा स्वतःवरचा तोल सुटतो आणि सागर आता आदित्यवरती हात उगारतो. सागर ज्या वेळेला आदित्यवरती हात उगारतो तितक्यात तिथे मुक्ता येते. काय करताय तुम्ही, काय चाललंय तुमचं, असं काहीतरी वेड्यासारखं करू नका असं म्हणत ती सागरला थांबवते. सागर म्हणतो, तुम्हाला माहितीये आदित्यने काय केलं ते, मी इतका का चिडलोय ते? मुक्ता म्हणते, काहीही असलं तरी आदित्यवरती हात तुम्ही उगारू नका. त्यावरती सागर म्हणतो, तुम्हाला माहितीये का तुम्हाला जो मेसेज केला होता ना तो आदित्यने सावनीच्या मोबाईलवरून केला होता, म्हणजे तुम्हाला चुकीचा व्हेन्यू पाठवणं हे आदित्यचं काम होतं. आता मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो, म्हणजे आदित्य एवढासा मुलगा आदित्य हे सगळं करू शकतो? मुक्ताला विश्वासच बसत नाहीये. तोपर्यंत सावनी विचार करते, अरे बापरे, आता हिला सत्य समजलेलं आहे. हिला जर का सत्य समजले तर ही दोघं जण मिळून आदित्यला चांगलंच ओरडतील आणि मी आदित्यला हा ओरडा खाऊ देऊ शकत नाही. म्हणून आता सावनीची नाटकं सुरू होतात. सावनी म्हणते, मुक्ता अगं तो खरंच चुकलाय, म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये तो चुकलाय, पण मी तुझी माफी मागते. लहान आहे ग तो, त्याला बाकी तसं काही कळतच नाहीये, त्याला कळलंच नाही की त्याने किती मोठी चूक केले ते, त्यामुळे तू न तू त्याच्यावरती रागवू नकोस, मी त्याच्या वतीने माफी मागते आणि पुन्हा तो असं काही करणार नाही असं म्हणते. मला माहितीये तुला खूप त्रास झालेला आहे, तुला त्रास झालाय तरी सुद्धा तरी सुद्धा प्लीज प्लीज तू आधीवरती चिडू नकोस, मी हातापाया पडते असं म्हणत सावनी मध्ये मध्ये करते, मुक्ताच्या हातापाया पडायला लागते. त्यावरती मुक्ता आता हा सगळ्या ट्रॉमामध्ये असते, तिला आदित्यने जे काही केले त्याबद्दल काहीच कळत नसतं आणि ती म्हणते it's okay, सावनी विचार करते, अरे बापरे, म्हणजे हिने तर चिडायला पाहिजे, मोठं लेक्चर द्यायला पाहिजे, पण ही it's okay म्हणून सगळं सगळं सोडून देते. त्यावरती आता मात्र मुक्ताचा हा अवतार बघून सागर पण चिडतो आणि म्हणतो, no no it's not okay. याने जे केलंय ना ते अजिबात बरोबर नाहीये मुक्ता. आज त्याने तुमच्या बरोबर केलंय, उद्या हा गंमत दुसरं कोणासोबत केली तर तर काय होईल? तुम्ही विचार करू शकताय की ह्या सगळ्यामध्ये जर का जर का हा असं वागतोय त्याच्यासाठी पण हे वागणं चुकीचं आहे आणि इतरांसाठी पण चुकीचं आहे. यावरती मग मात्र सावनी विचार करते, आत्ताच्या आत्ता आदित्यला इथून घेऊन सटकावं म्हणजे गंभीर मामला होण्यापेक्षा आपण इकडून गेलेलं बरं. मग ती आदित्यला घेऊन निघून जाते. इकडे सागर आणि मुक्ता दोघं जण घरात येतात. सागरला खूप राग आलेला असतो आणि तोपर्यंत मुक्ता बाजू येऊन उभी राहते. सागर म्हणतो, आत्तापर्यंत मी बाहेरच्यांसोबत लढत होतो, पण आज आज माझा मुलगाच माझ्या विरोधात उभा राहिलेला आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला सिरियसली वाटते की हे सगळं आदित्यने केलं असेल? यावरती सागर म्हणतो, मग बाहेर मी काय कबूल केलं? ते मी स्वतःहून सांगितलं की मला मुक्ता आवडत नाही आणि त्याचसाठी मी हे सगळं केलंय. अजून तुम्हाला काय पुरावा पाहिजे की आदित्यनेच हे सगळं केलेलं आहे म्हणून? यावरती मुक्ता म्हणते, माझा या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाहीये की हे सगळं आदित्यने केलेलं आहे. सागर म्हणतो, तुम्ही साधे आहात, तुम्हाला कळत नाहीये. मुक्ता म्हणते, नाही, तुम्ही विचार करा, इतक्याशा मुलाला म्हणजे हे असं मेसेज करून बोलणं हे शोभेल का किंवा त्याला हे सुचेल का? काय हेतू असेल त्याचा? त्याच्या कसं काय लक्षात असेल तो वेन्यू कोणता आहे ते? यावरती सागर म्हणतो, म्हणजे? यावरती सावनी म्हणते, याच्यामध्ये हर्षवर्धनचा हात असू शकतो, हर्षवर्धन किंवा सावनी, पण मला तर हर्षवर्धनमध्ये संशय आहे की हर्षवर्धननेच हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे एक काम करायला पाहिजे, त्याच्याकडून सत्य काढून घ्यायला पाहिजे. सागर म्हणतो, असं असेल तर मी आत्ताच्या आत्ता खाली जातो आणि त्याला विचारतो काय आहे ते. मुक्ता म्हणते, आत्ता तुम्ही त्याच्याशी बोललात ना, त्याच्याशी बोलल्यावरती तुम्हाला समजलं का की त्याच्या मनात काय आहे ते? नाही समजणार तुम्हाला, कारण तो त्याच्या मनातल्या गोष्टी कुणाकुणाला कळू देत नाहीये. आत्ता तुम्ही विचारायला गेलात तरी पण तो तेच सांगेल की मीच हे सगळं केलंय. त्यामुळे सध्या त्याला वेळ द्या आणि योग्य वेळ आली की त्याच्याकडून सत्य काढून घ्या आणि खरा गुन्हेगार कोण आहे हे समजून घ्या. यावरती सागर आता मुक्ताचा हातात घेतो आणि किती समजूतदारपणा दाखवताय, म्हणजे तुमच्यासोबत इतकं चुकीची घटना घडली तरी सुद्धा तुम्ही आदित्यवरती न चिडता त्याची बाजू समजून घेताय, काय योग्य काय चुकीचं हे समजून घेताय. तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे असं म्हणत आता मात्र सागर मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला समजवत असतो. तोपर्यंत इकडे आता चिडलेला सागर पुन्हा एकदा सावनीकडे येतो आणि तुला समजतंय का, तुझ्या आंधळ्या प्रेमापोटी तू आदित्यची वाट लावती आहेस, आदित्यला चुकीचे संस्कार देते आहेस, आदित्यसोबत खूप चुकीचं घडतंय पण हे तुला कळतच नाहीये सावनी, असं म्हणत सावनीला आता मात्र सागर चांगलंच फटकारतो.
त्यानंतर डायनिंग टेबलवरती तो मुक्तासोबत बोलत असतो की मला तुमचं खरंच खूप कौतुक वाटतं, आदित्य तुमचा इतका राग करतो तरी सुद्धा तुम्ही आदित्यचा राग करत नाही तर त्याला सुधरवण्याच्या गोष्टी करता. मुक्ता म्हणते कसं आहे ना, मी सईची आई आहे तर मी आदित्यची पण आईच असणार आहे ना, तर एक आई आपल्या मुलाला कसं काय असं बोलू शकते किंवा आपल्या मुलाबद्दल वाईट विचार कसा करू शकते? मुलगा चुकला तर समजवू शकते पण त्याच्याबद्दल वाईट विचार किंवा त्याच्याबद्दल मनामध्ये राग कधीच ठेवू शकत नाही आणि तेच मी करते, मी काही जगावेगळं करत नाहीये असं म्हणत मुक्ता सागर सोबत बोलत असते. मग मात्र मुक्ताला असा काहीतरी क्लू मिळतो की त्याच्यामुळे हर्ष हे लग्न करण्यासाठी तयार नाहीये हे तिला समजतं आणि तेच सांगण्यासाठी ती सावनीकडे येते. सावनी, तुम्हाला कळतंय का की हर्षला तुमच्यासोबत लग्न कधीच करायचं नव्हतं आणि आजही करायचं नाहीये, तुम्ही वेळेतच सावध व्हा, त्याचा काय डाव आहे हे लक्षात घ्या, नाहीतर नंतर उशीर झालेला असेल असं म्हणत मुक्ता सावनीचे डोळे उघडते.